आज Uddhav Thackeray अमित शहा यांना अहमद शाह अब्दाली असा उल्लेख केला, maharashtra त राजकीय कबर तुझ अशी टीका केली एकदम खालच्या पातळीवर.
असं आहे की उद्धवजींचा डोक्यावरचा ताबा सुटलेला आहे, ते अत्यंत फ्रस्ट्रेटेड आहेत. पण हे भाषण करून जे अमित शहांनी सांगितलं होतं औरंगजेब फॅन क्लब, आपण औरंगजेब फॅन क्लबचेच आहोत, हे मात्र उद्धव ठाकरेंनी दाखवून दिलं.
सचिन वझे यांनी म्हटलं की माझी नार्को टेस्ट करा, अनिल देशमुख पीए कडनं पैसे घेत होते असा थेट आरोप त्यांनी केला.
ते असं आहे की मी पण माध्यमातून हे बघितलेलं आहे आणि त्यांनी काही मला पत्र पाठवलं असं देखील तुम्ही दाखवलेलं आहे. अजून मी ते काहीही पाहिलेलं नाही, कारण मी नागपूरमध्ये आपल्याला माहिती आहे गेले दोन दिवस असं काही आलं आहे का, कोणाकडे आलं आहे का, हे सगळं पाहिल्यानंतर मग त्याच्यावर मी रिॲक्ट करेन. पण एवढं नक्की सांगतो की जे काही समोर येत आहे त्या संदर्भात योग्य चौकशी आम्ही करू.
पण अनिल देशमुख यांनी तब्येत कशी आहे आता?
Zee twenty-four Taas.